हं. बापरे, नुसतं बाई वचवच वचवच घरी नुसती वचवच राहती. बरं आहे इकडे शांततेत येऊन बसावा. मोबाईलची चार्जिंग संपली, लाईट गेली, काही जीव लागाना बाई. आली इकडं बसायला तर काय इकडं काय किलबिल अं, नुसती पक्षाची.
हे, काय पुरे आज इकडंच आहे काय?
अह, काय हा तात्या इडच आहे ना.
गेले का अजून?
नाही आता मानावर पण आलेत ना इकडं.
हा.
मानावर बी येईल इकडं.
काय भांडण करून आले काय तिकडून?
भांडणं?
मग नवरा बायको?
अह, नाही नाही, भांडणाचा काही विषय नाही.
हा.
अं, असं आलो सहज भेटायला येलो ते.
पण मग आता मी लगेच मग इकडंच पाय तुला आठ दिवसापासून.
आठ दिवसापासून आता माग ते अं, चुलत बहिणीच हे होतं म्हणजे.
हा होता ना हा.
हा ते काय होतं?
मामदाचा कार्यक्रमात.
हा मग त्याच्यामुळे येल होतो.
हा.
तसंच मग थांबूशी वाटलं, आता तिकडे राहून राहून लय कंटाळा येतो बाई.
हा का?
एकाच ठिकाणी राहायचं म्हणलं माणूस बोर होऊन जातं ना हो.
हा बरोबर.
त्याच्यासाठी मग मी काय केलं, त्याच्यासाठी मी म्हणजे अं, थांबून घेतलं इकडेच.
हा. हा ना.
हा.
नाही नाही, पण कसं आहे पा मी पाहुण्याला नव्हतं पाहिलं अजून.
पाहुण्याला नाही पाहिलं?
नाही नाही, येईल काय बा इकडं आपल्या.
हा असं होय, मी म्हणलं तुम्ही लग्नाला होते का म्हणून नाही पाहिलं.
मी तुला एकट्यालाच पाहिलं, तू येईल आठ दहा दिवस मग इकडे दिसते ना.
तुम्हाला लय चौकशा तात्या.
<laughs> आता बा
हा, तुमच्या पोरी पंधरा पंधरा दिवस येऊन बसत त्या.
नाही पण ते असे नवरे बिवरे संग नाही आणती.
एकटीच्या ते आहे ना भांडणं करून.
हा नाही, भांडण नाही करती.
मग
विश्रांतीला ते विश्रांतीला.
मग मी विश्रांतीला झाले असं समजा ना.
हा का?
हा तुम्हाला बाई स्वतःच्या घरातलं नाही पाहते, तुम्ही दुसऱ्यांचं पहिले पाहता तात्या.
आता तो आपण ते कुठे गेले?
मा बाप, मा बाप तिकडे जायलेत ना वरच्या वाडीला.
हा. हा का?
हा.
तुझी आई?
आई आहे ना घरी ना.
हा का?
हा.
तो आता आता झालं का लग्न?
हं?
ती तुझ्या आत्या नांदती का?
राधा आत्या?
हा.
अं, तिने दिला ना नवरा सोडून.
आणि ती तुझी गाजरा मावशी?
गजरा मावशी, गजरा मावशी नवऱ्याला मारून जोडून घरी बसेली.
आईला तिथं लय फेकळी रायवाळ.
म्हणजे
हा हा, लयच अवघड आहे. ते एक दिवस गाठ पडली होती तिची भावाली.
कस काय हो? अहो तात्या, नादाला नाही लागायचं.
हा. हा ना, तुझी गाजरा मावशी म्हणजे मावशी जावाली पण शेरपूर वाडाच आहे सात फुटी.
बापरे. <laughs> हा
हा. हं. बघा लांबलचक आहे रे.
तेवढं आहे.
<laughs>
तुमचं लय ध्यान राह.
काजल, तुला एक विचारू का?
काय? बोला ना.
ती तुझी मावशी आहे ना गजरी,
हा.
तेवढी तिची माझ्यासाठी दे ना लावून.
बया, मामा मावशीची तुमची सिटिंग?
हा दे ना लावून.
अहो ती तुम्हाला तोलवेल का?
म्हणजे?
हा.
अगं पहिलं होतं आमचं.
अहो तात्या, ती जर वरून तुमच्या बसले तुम्ही खाली दाबून जाशाल.
ऐक ना अगं, अगं पहिलं होतं आमचं, दहा पंधरा वर्ष झाली तेव्हा. पण आता एक दोन आता जर एक दोन वर्षापासून आहे ना खाटाकले ग.
हा? आता ग बाया, पण मला कधी असं वाटलं नाही तात्या तुम्ही दोघं एवढे चालू असाल म्हणून.
हा. <laughs> मग आता आम्ही का गावा त- गावात काय असं बँड लावून सांगायचा का? हा.
नाही पण म्हणजे असं कधी दिसलंच नाही अहो तुमचं काही असं असं.
नाही नाही, आम्ही कळून नाही दिली. आम्ही लय मुख्य बाजूची दोघे पण.
हा ना.
हा हा.
पण हम्म.
तो मावशीचा प प नवरा मामा वारला ना, मग तेव्हापासून मीच सगळं पुरवतो तिला.
हम्म. हा तरी मी म्हणला का मा बाप नाही म्हणलं मा मावशीच्या नवऱ्याच्या दाव्याला, पण तुम्ही कश काय आले मा चुलत्याला एवढी कशी काळजी म्हणलं का मा मावशीचा नवरा वारला नाही आले तुम्ही असं.
हम्म. म्हणजे पहिलं मावाला प्रेम होतं ना ग. हा, तिचा नवरा असतं नाही होत.
हा ती भानगड होती का दहाव्याला येण्याचं कारण?
मग हा मग.
मी म्हणलं तुम्हाला फुकट काही सवय आले असेल ते हे खायला लाडू जिलेबी.
नाही नाही, आपण तसं नाही जेवलं नाही मी पण.
हम्म. नाही जेवले का?
नाही नाही, तिच्या नवऱ्याचं कोण खातं का?
हा हा दुसऱ्याच्या नवऱ्याचं असंच खाल्लं असतं.
हं? हा हा हा.
हा तिचा नवरा आगे आता होता ना बा.
हा.
मग बरं मी काय म्हणते तात्या, कसं आहे ना तात्या, मला हे रिकामी कामं जमती नाही.
पण तेवढे तेवढी सेटिंग दे लावून ऐकलंय. ऐकत आहे काय झालं मा करता नाही का?
अहो मी तुमची पुतणी आहे. पुतणीला अशा कामं सांगत राहते का?
अगं तुझी मावशी आहे म्हण का ग म्हणा, फक्त काय करायचं, भेटली झाली तू येली का ग मावशी चल एक विचारक म्हणायचं.
हा काय?
अगं मा चुलता नाही का तू म्हणायचं तात्या आमच्या गावचा, तो असं असं म्हणतो होता, खरं आहे का ग?
हम्म. हम्म.
अं, तो आणि त्याचं होतं का म्हणायचं.
हं.
मग पाय तुला ते काय म्हणाल.
हा ना.
हा, मग तो काय म्हणायचं, मग आता का बरं नाही ग? मग तीच सांगेल दोन एक वर्षापासून आमचं खटाकले.
बरं बरं पाहीन पाहीन मी विचारून.
हां, मग त्यानं मला निरोप द्यायला लावलाय म्हणा, तुला भेटायला लावले असं तसं.
हो हो सांगाल ना.
सांगायशील ना?
हो सांगाल ना मग.
खरंच?
अहो सांगाल ना बाई, आता तुम्ही मला कामालाच लावलं म्हणलं आज सांगावंच लागन.
<laughs> अरे वा.
हा.
बरं, एवढा निरोप दे फक्त, जाऊ दे. हा हा.
हो तुम्ही कुठे चालले होते?
कोण?
तुम्ही
मी आता इकडे चाललो होतो खालच्या वाडीला.
कायला?
ते तिकडे आहे ना, एक जणाची बैल घ्यायची मला ना, बैल पाहायला चाललोय.
हा ना. जातीन पळून नाही तर उंदाडतीन कोणाला बी, जा लवकर.
नाही नाही, जातो मग.
मग हा मी का काय नाही घरी लय कलकल कलकल चालू आहे बाई.
तू- आता काल बसली इकडं? हा ना, तो आपण घरी इतकं परजा आहे ना, लय मोकार पसारा करून ठेवतो आपण, झोपायला जागा नाही तुमच्या घरात, बापाच्या घरात.
हा हा ते मग आता काय करत्या, घर झालं लहान माणसं झाले जास्त.
आता ते पाहुणे आले का तो? तो नवरा आले का?
हा ते आहे मुक्कामी, पण आता ते काय वसरीत झोपत आहेत.
मग मुक्कामी असेल. आईला काय त्या वस्त्री गळती, पाऊस पावसाळे दिवस सारे वल्ल होते ती वस्त्री.
आता काय करीत या.
तो म्हातारा झोपत असेल मस्त मग फॅन खाली मस्त कॉट आहे ना.
नाही नाही मा बापाला जागा नाही झोपायला, मोठे दाजी यायलेत, दाजी झोपा त्या पलंगावर.
हा हा का?
हा
<laughs> बरोबर आहे.
आता आम्ही दोघी बहिणी इकडेच आहे ना.
म्हणजे दाजी इकडेच आहे का मोठे?
मोठे दाजी इकडेच आहे, बहीण नाही आली, तिचे पोरं सोरं सात आठ.
हा. नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा चालेल मग ताते या मग तुम्ही.
हम्म. हा येतो मग, मी निघतो.
पाहिलं का मानावरेल करमतच नाही, लगेच आले बाई माग बाई.
ये का?
हा ये ना.
हो, राम राम जावाई. राम राम
राम राम राम.
ताते आहे आमच्या गावाचे.
राम.
हा का?
हा
हा लांबचे आम्ही, म्हणजे ब- गावातच आहे, पण मग मला प- प्रत्येक जण गावातून तात्या तात्याच म्हणतं ना, आणि जोडीदाराची पोर आहे ना.
हा. अच्छा.
अच्छा अच्छा.
हा मग ती मग दिसली इकडं, मी चाललो होतो खा खालच्या वाडीला.
हं, हं.
ते एक जणाचे बैल पाहिले, बैल घ्यायचे शेतीला.
हा.
हा.
काय जोडी बसली बायलाची?
तो सत्तर हजार रुपये म्हणतो जोडी.
हा का? खिलारी का?
मी मी पंचावन्नला मागितले, पण आता साठ हजार करून घेऊन येऊ.
खिलारी हा ना.
हा खिलारी.
आमच्याकडे बैल होते पण विकून टाकले आपण.
हा ना.
हम्म.
पाणी पाऊस बरं आहे का तुमच्याकडे?
पाणी पाऊस बरा आहे पण मग
आमच्याकडे दुष्काळ पडला ना सारा.
हा का?
हा म्हणून तर आम्ही इकडे आलो.
इकडं इकडचं एवढं नाही, इकडचं एवढं सुख नाही तिकडं.
मग मी इकडेच राहायचं ना, मग सासऱ्या गज आहे ना मालमत्ता. हा.
ते असं नका बोलू तात्या, त्याच्यावरून तर जरा तडतड चालू आहे.
मालमत्ता आहे पण मग आता माणस माणसं झाले जास्त, माणसं झाले जास्त आणि घर झालं छोटं.
हा. त्या बांगला बांधायला लावायचं त्याला काय?
तुम्हाला आता खरं सांगू का, माझ्या सासूचं आणि माझ्या भांडण वैले.
हा. हा.
माझ्या सासून दिला हाकलून मला, त्या बापा चिडून काही आणलं नाही म्हणून.
असं.
हा म्हणून येईल तुम्ही अजून नका असं म्हणू का त्या बापाकडलं ये म्हणून.
नाही नाही, मग जातेच काल तुम्ही दोघे पण इकडंच थांबा ना मग. काल जात तिकडं.
पाहू आता पुढचं हे बाबा काय करतो काही नाही, पाहू आता.
बरं का पाहुणे, जाऊ नका, थांबा इकडंच.
हम्म. जाय जायचं नाही पण थोडस जरा दुख नाही बा.
हां. काय हो?
आहे आता काहीतरी.
नाही नाही, बोला ना, मी सांगतो जोडीदार आहे मावाला तो तुमचा सासरा.
काय?
काय दुःख नाही तुमचं ते?
नाही, तुम्हाला सांगायसारखं नाही ते.
काय नाही होत तात्या, हे असं.
नाही का?
नाही.
बरं बरं. नाही तुमचं मग मिटत असेल तर मिटवा तुमची तुम्ही.
हा हा चालेल.
हां.
तुम्हाला ना लय चौकशा राहते बाई गावच्या, जा तुम्ही आता.
<laughs> तुला तर माहिती आहे मला काम कसं आहे.
हा तुमचा कार्यक्रम सगळा मला माहिती आहे, जा आता मग.
<laughs> हा, मी मोकळा हाती कधी जात नाही ना.
हा काही ना काही घेऊनच जाते खुशबू.
हा हा.
हा या मग.
येऊ पाहुणे, या चहा प्यायला संध्याकाळी.
हा येऊ येऊ.
हा या.
काही घेताय का नाही?
संध्याकाळी. एक टाइम.
काय काय म्हणले?
घेताय ना? पाहुणे घेताय काय?
एक टाइम.
नाही नाही
घेता तर काय एक टाइम म्हणते ना. ए मी खर्च करते, येऊ दे पाहुण्याला.
बाबू, आज तुम्ही जावायसाठी.
हा आहे ना. हा मग या दोघं या वाटलं
हं चालेल,
संध्याकाळी.
सर.
मी बी घेऊ काय?
हा या संध्याकाळी या.
संध्याकाळी.
आहे ना मुक्कामी?
इथंच आहे.
लईच कुजबुज लईच.
अरे वा.
चालेल तात्या या तुम्ही.
बर बर.
देशी देशी आणा बरं का, दुसरं नका आणू काही.
पण तुम्ही दिस पाहिजे काय?
देशी चालत, दुसरं नाही चालत.
आ नाही हो तात्या.
हा.
काय म्हणले ते?
तेव्हा ते एकच आणा पण दिशा आणा.
काय म्हणते तुम्ही?
ए गॅप काही पाहुणा माणूस कळत का तुम्हाला?
हा तात्या तुम्ही ना चांगलंच
आणि मग आणतो मी, आण आण
एक एक घेऊन ये देशी.
मानावरेल वळण लावशाल. उठा बरं इडून, उठा तुम्ही इडून.
हा आणतो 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 आणतो.
मानावरेल चांगलंच वळण लावशाल तुम्ही.
देशी घेऊन ये, देशी पुरी पुरी एक क्वार्टर घेऊन ये.
बर हा आणतो ते, घाबरू नका तुम्ही या. खायला काय आणू?
खायला काय नाही, कुसळ आणा.
पण ते भाजावं लागते का फ्राय करावं लागते कोसाळ?
नाही नाही, कच्चे कच्चे कच्चे.
कोसाळ हा का?
कच्चेच खातो मी.
हा म्हणजे हा तोंडाला चव येईल.
बरं मी काय म्हणतो, आम्हाला आहे ना हे मकाचे कणस तोडायचे.
काय आला तिकडे यायचे काय?
हा नाही नाही इकायला.
तिकडे यायचे म्हणजे सासरे सांगितलं काय तुम्हाला?
हा हा मग त्यासाठी ती वाट पाहती माऊली.
काय बरं कसं तोडायला जा नाही का?
हम्म.
आयला काय माणूस आहे गायरचा, त्याला कळत नाही का जोडीदाराला पाहुण्या माणसाला जावायला कसं काय काम सांगा. आयला त्याने
आता मग जावं एक दिवस दोन दिवस काय रोज हेच करते मी.
नाही नाही त्याने फार चव सांडले रे. हा लोक जावायचे पाय धुवून पाणी प्यात्या.
अहो हा बापाकडं कामाला माणसं थोडी आहेत, एवढं काम आहे घरी.
हा ना, तो आपल्याला काही काम नव्हतं ग, काय काम नव्हतं.
मग आता
बरं मी काय म्हणतो अं, तात्या आम्हाला लई टाइम झाला आता, आम्हाला काम उरकून घ्यायला लागेल.
या ना मग तात्या, तुम्ही तुम्ही लय कवर आहे बसले बाय आज.
बरं येऊ का?
हा हम्म, नाही नाही असं काही नाही, पण
आयला कटाळे हो तुम्ही मला.
नाही ना आमचं काम पडलेलं आहे.
बरं बसा बसा इकडं मस्त काय काही नाही, रस्ता चालू आहे, कोणी येतं पाहून रावळ भेटत.
कसं आहे आता आम्हाला जरा घरातलं काही हितागोजाच्या गोष्टी
हे काय लाकीट आहे काय तुमच्या गळ्यात?
हा आता केलं
द्या ना मला.
ये.
लय मोकळ्या मनाचे बाई तात्या दिसते बाई.
बरं घ्या, काय काय मागून मागेल तुम्ही जावई गेला
अहो नकली लाकीट ते,
लय भारी दिसलं होतं.
अरे मग पहा.
नकली ती.
जाऊ दे मग, घेतो घालून, काय करतात.
जाऊ दे जावा इतकं काही हं?
हम्म.
नाही वापस घेऊन टाका उद्या.
नाही हो का आजच्या दिवस घालता काय तुमचं सासर होती त्या जवळच्या गळ्यात लाकीट बिकीट आहे.
हा
पण आपलं नाव सांगा मग.
बरं आम्हाला आम्हाला लय महत्वाचं काम करायचं.
अहो ती काहून लावली माहिती का? काहून घालेल राहत तात्याने? तात्याला अख्ख्या गावाच्या बायाची नजर लागती म्हणून घालीत ती.
हा का?
हा
बरं चला येऊ का?
हो या.
काम पडले मा माझे, हे बैल घेऊन येतो ना.
हा
हा
इकडे आहो तुम्ही जरशे. काय म्हणे?
मी काय म्हणतो,
काय ते जाऊ द्या, तुम्ही आता तात्याला काय म्हणत होते ते सांगा मला पहिले.
काय
एकच आनंद देशी आनंद काय म्हणजे तुम्ही मा माहेरात येऊन नाही चव घालून राहिले बाय.
बरोबर आहे ना मग, बरोबर आहे.
काय
तुला सांगतो ना मी कारण काय.
काय कारण आहे
बरं दादा इतके दिवस मी पिलो का? पिलो का मी एवढं सांग मला.
मग तुम्हाला असं अचानक काय पुळका सुटलाय?
तेच तर ऐक ना मग, कारण तर ऐक.
काय
मला सांग, तुझा बाप मला इकडं खाटावर झोपायला होतो, हां त्या गळक्या खोलीमध्ये, हां तुम्ही चांगल्या ह्याच्यात झोपा त्या. आज महिना झाला,
गुण
आज महिना झाला आहे का आपल्या दोघांमध्ये काही?
हम्म. तुमचे गुण तुम्हाला पाहू राहिले.
काय माय गुण पाहू राहिली?
लय आई बापाची साईड घेत होते ना तुमची आई म्हणे बापा चिडून याने आणलं आणि ते नाही आणलं आणि आमकं नाही आणलं, तेव्हा बरे चुरू चुरू बोलू लागत होते.
तू काय बोलली? मा बापाची तर चला म्हणे, लगेच तिथून मला घेऊन आली.
हम्म.
मी तर मागं आलो का नाही आलो?
मी नव्हते म्हणले चला, तुम्ही आले बळजबरी जाऊ नको जाऊ नको करीत.
काय तू बी.
मी नव्हते म्हणले चला, मी आले होते, मला यायचंच नव्हतं, तुम्हीच आले मला घ्यायला आणि तुम्हीच थांबले इकडं.
बरं मी काय म्हणतो, मी काय म्हणतो ऐक ना बाय, मी काय दारू दुरू काही पिणार नाही बरं का, फक्त मा काम कर ना.
हम्म. काय काय
मी काय म्हणतो ऐक ना, तेव्हा आता कोणीच नाही बरं का, चल ना एकदा घेऊ करून.
हम्म. येडे झाले काय?
तुला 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 असं तुला असं हे होत नाही का ग, असं इच्छा होत नाही का तुला?
काय काय
आता महिना झाला ना, महिन्यापासून तू कशी काय तू ॲडजस्ट करून घेते कळत नाही मला.
ऍडजस्ट करून देते?
घेती ॲडजस्ट करून कसं काय घेते तू? तुला असं होत नाही का?
मला इच्छाच नाही होत.
इच्छा होत नाही?
आता खरं बोलू तुम्हाला, असं काही नाही, मला बी इच्छा होती, मला बी मन आहे, मला सगळ्या गोष्टी होत्या.
हां हा का?
पण आता बा घरामध्ये मोठी दाजी आहे, मोठी ताई आहे, आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे, लहान लहान पोरं सोरं राहत्या आणि असे चिकोरे जाळे करायचे पटेल का ती?
आता इथं कोण आहे? इथं कोण आहे? इथं कोण आहे?
तर नाही बाई कोणी.
चाल ना एक राऊंड हाणून
नाही हो, येडे झाले का?
हं?
नको बाई.
चाल ना,
नाही नाही,
ऐकत जाय ना.
तुम्ही असं कुठे बी हात नका लावू बाई, मला कसली होत.
तू माझ्या बायको आहे, मग कुठे हात लावी ना? मग अधिकार आहे.
हम्म, ते ठीक आहे, आपल्या घरी गेल्यावर. तुमच्या आई बापाला विचारा कधी बोलू द्या.
मी काय म्हणतो ऐक ना बाय ना, मला लय मूड झाला आता, चाल ना मग का जाऊ आपण.
मक्कात येडवलंच काय? म्हणजे घरचे गादी पलंग सोडून मक्कात घुसायचं आता.
घरी सगळे सारे एवढे चि- चिल्ले पाल्ले घरी, किती किती लोक आहे घरी. घरी कुठे शक्य आहे का?
तुम अहो मी इडं नाही म्हणत, आपल्या घरी म्हणते.
आपल्या घरी कधी जायचं? कधी जायचं मला सांग, घरी कधी जायचं?
तुमच्या आई बापान बोलावल्यावर लगेच.
ते नाही बोलवते, ते नाही बोलत.
हा मग मी जात नाही. बसा मग, बसा मग असेच वापर.
कट करा काका, कट करा. घरी कधी जायचो आपण? चालते का उद्या?
तुमच्या आई बापाच फोन आल्याशिवाय मी नाही येत.
त्यांचा नाही फोन येणार.
मग मला नाही यायचं, असंच वापरात बसा.
मी काय ऐक ना, त्याच्यात माझा काय दोष आहे? माझा काय दोष आहे त्याच्यात?
मला नका सांगू.
माझा काय दोष आहे त्याच्यात सांग बरं.
तुम्ही नुसतं आवडीचा काय हो, कुठं आहे काय आहे?
माझा काय दोष आहे? माझा काय दोष आहे त्याच्यात?
हम्म?
हं? माझा काय दोष आहे सांग बरं.
काही दोष नाही.
हं?
तुम्ही काय आता इकडे पडत आहे काय रस्त्यावर? ह्या काय म्हणलं तुला ते?
चाल ना मग, चाल ना मग एक राऊंड फक्त.
चला बाई, कोणी पाहणार तर नाही ना? नाही यायचं एखादं कोणी पोरग सांगायचं मावशी तिकडे जायला होती मधी.
मरू दे, जाऊ दे, चल
चला लवकर
चल कंदीशी जाऊ.
लवकर आवरा बरं का बाई, तुम्ही ना एकटाच सोडतीस नाही बाई.
हा चल, इतक्यात टपकन आवरून घेऊ. चल.
अग गावतात शिरून गंमत करू, डाडा डा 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 रे डाई डा डारा डा डाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, सुंदर मुकडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा, काय बाय अपरित.
ए बाई, आव आवाज येऊ राहिला दादाचा, चला बाहेर पटकन.
अरे काजल
हात सोडा, हात सोडा.
जावई,
काय झालं दादा, तुम्ही इकडे कश काय?
अरे सिन्नरवरून येऊ राहिलो मी इकडे, म्हणे तुम्ही इकडे कश काय?
काय नाही, कंच पाहायला गेलो होतो, मक्का पाहायला गेलो होतो मधी.
का पाहुणे मग पाहायला माशी घाबरली का म्हणून?
चेन लावा ना.
चेन लावा.
काय पाहत?
नाही ती चेन लावा म्हटले बरं, काय भानगड आहे?
कशाचे काय भानगड आहे?
काजल माझ्या नजरेला नजर लावून बोल ना, पोरगी आहे ना तू माझीवाली, माझी काय भामटी झाली?
हा हा हा, कुठं काय?
हा काही नाही दादा, दादाचे उन्हाने ढवळे झाले का?
काय नाही दादा. काय
हा, अगं पार सोडली ना. आणि तुम्ही तुम्ही पंच्याहत्तर टक्के सोडली, तिनं शंभर टक्के सोडली. लाज वाटत का काही?
कायचे?
हा.
कायचे?
हे लोक काय म्हणतील? अख्खं गाव मला ओळखतं, मी सरपंच आहे गावचा, माझी सरपंच.
बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला तोंड करायला झालं काय?
हा. झालं काय?
हो.
अहो जावई, आता तुम्ही मला विचारू राहिले का? अहो मी मी बी तुमच्यासारखा जवान होतो.
मी तेच म्हणतो. हं, हं.
हा, म्हणजे आता माझ्या तोंडून तुम्हाला कबूल करून घ्यायचं का? त्याच्यापेक्षा तुम्हीच सांगा ना. आणि तुम्हाला लाज वाटती का? लाज वाटती का हे असं करायला? मक्कामध्ये जाऊन तुम्ही खुशाल हे करू राहिले. या बाय, तुझ्या पाया पडतो, अजिबात बोलू नको.
मग ऐका ना दादा, आता घरी टाइम भेटत नाही, टाइम भेटत नाही म्हणजे जागाच भेटत नाही आम्हाला.
काय ऐका?
ते राहते तिकडे अं, पडवीत झोपेल आणि मी घरामध्ये न-
बरं, एक मिनिट ऐका.
ए येडपट, तू आलीच का झक मारायला?
थांब. ओ ओ ओ, नाकाने कांदे सोलणार आहेत.
हा?
हा, ऐका ऐका एक मिनिट.
म्हणजे?
तिची आणि माझी झोपायची व्यवस्था करा दोघांची.
हा. हा का?
हा, आमचं लग्न आता लग्न सहा महिने झाले येऊन, सात आठ महिने लग्न झाले येऊन.
हा, सा सात आठ महिने झाले. हा.
हा, तीन मी वेगळं कसं झोपण?
अरे मग झक मारा ना तिकडं.
तुम्हाला तुम्हाला डोकं कसं नाही?
हा, डोकं कसं?
हा? का ह्या गोष्टी सांगायच्या तुम्हाला?
सासरेणी ल सासरेणी लग्न क या बा ये.
ए, ह्या गोष्टी सांगायच्या का?
हा.
ह्या गोष्टी सांगायच्या?
म्हणजे
ह्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या का आम्हाला झोपायला बेड करून द्या?
ए सांगतो नवऱ्याला काही.
मग ए,
हे शांत बसा ना दादा, तोंडाला तोंड नका लावू.
हा?
आपल्याला नाही राहायचं इथं. आम्हाला आम्हाला वेगळा रूम देत असेल, वेगळा बेड देत असेल झोपायला.
लाज वाटते का काही? हा हा.
आम्हाला आम्हाला व्य- व्यवस्थित पाहिजे दोघांना, दोघंच पाहिजे आम्ही.
ए चालते वा, व्यवस्थितच पाहून दिलं मी माझ्या पुरीला. असा कुठे धंदा राहतो का?
आता सास माझी सासू भांडली, सासरा भांडला, मग मी काय करू?
तुला तुला महिना झाला. सांग ना, सांग तू सांग.
पोरीला वळण लावता नाही आलं तुम्हाला. तुमच्या पोरीला जर योग्य वळण लावलं असतं ना, तर ती नांदली असती.
लावू का तुमच्या देखत वळण?
हा,
म्हणजे म्हणजे तुम्ही
तुमच्या देखत वळण लावू का? लावू का वळण सांगा.
काहीच वळण नका लावू.
या मिनिटाला वळण लावू का?
आम्ही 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 भाड्याची खोली पाहून तिकडे राहू.
म्हणजे म्हणजे तुम्ही का
हा, कशी बोलले अशी झक मारा ना. लावू का वळण? ए तू आहे ना तो सासूच्या बोकंडी बैस, मी तर सासऱ्याच्या बोकंडी बैस, पण इथून चालती वय. लावलं वळण माझ्या पुरीला, समजलं? चल डाळा घरी,
वा रे काशीनाथ, वा वा.
चल बॅग भर. पुन्हा एकदा सांगतो, तू सासूच्या बोकंडी बैस, सासऱ्याच्या बोकंडी बैस, मला सांगू नको.
काहीच नको आम्हाला.
पण असे बेकार चाळे माझ्या गावात येऊन, माझ्या घरी येऊन आणि खुशाल म्हणती महिना झाला सासू संग भांडली. भांडली कशाला? भांडल्याचे परिणाम काय झाले माहिती आहे ना? राहिला का तुझा माझा संबंध आता? चल गेट आउट. हो तुम्ही पण आहे ना हात जोडून आ- चला जा.
ए चल, आपल्याला आपलं हा
बॅग बॅग.
ती बॅग घेऊन येतो मी, जा जा.
बॅग मारू दे, चल. आपण एखाद्या लॉजवर थांबू.
हा, आणि लॉजवर पैसे खर्च करा ना. यायला काय निर्लज्ज धंदा झाला साला आता. हा हे कमाल झाली भो. ते मका मका भावबंदची उद्या तो गारक्याला आला तर त्याची मका सोंग आली, तो म्हणा इथं कुत्र्यासारखं कोण हे केलं? अरे कुत्रे तरी बरे, मी तर म्हणतो कुत्र्यापेक्षा बी वाईट अवस्था आहे माझ्या लेक जावायची. आणि लाज वाटाय पाहिजे त्या पुरीला बी आणि त्या जावायला बी. अरे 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 देवा.